सर्वांना जय आदिवासी भावांनो आणि गुड इव्हिनिंग. मी चेतन गायकवाड आजच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आणि आपले आदिवासी बांधव आजपर्यंत आपले अनेक आदिवासी सण साजरे करत आलोय, ते पण मोठ्या आनंदात, जल्लोषात. ते म्हणजे जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्ट, त्याच्यानंतर आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जयंती, त्याच्यानंतर बिरसा मुंडा जयंती, एकलव्य जयंती, त्याच्यानंतर टंटे मामा भिल यांची जयंती, अशा अनेक जयंत्या आपण आजपर्यंत साजऱ्या करत आलोय मोठ्या आनंदाने, बरोबर आहे. तर मित्रांनो, आज 1 सप्टेंबर आहे आणि 1 सप्टेंबरचं पण एक विशेष महत्त्व आहे आपल्या आदिवासी बांधवांच्या लाईफमध्ये, आपल्या इतिहासामध्ये आदिवासींच्या 1 सप्टेंबरचं पण खूप मोठं महत्त्व आहे. आज आपल्या कोळी महादेव बांधवांचा बलिदान दिन आहे मित्रांनो. आता तुमच्यामधील किती लोकांनी आणि आपल्या आदिवासी किती तरुणांनी कोळी महादेव चौथरा कोणी ऐकलंय किंवा कोणी ऐकलं पण नसेल, आणि नसेल ऐकलं तर तुम्ही एकदा गुगलला जा आणि तिथे पण तुम्हाला याच्याबद्दल माहिती भेटून जाईल. तर मित्रांनो, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यामध्ये जे युद्ध चालू होते त्या काळची गोष्ट आहे मित्रांनो ही. आणि 1 सप्टेंबर 1657चा हा इतिहास आहे. तर मित्रांनो, मुघलांमध्ये आणि जे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे यांच्यामध्ये जे शिवनेरी किल्ल्यावर मोठे घमामान युद्ध चालू होते, एकदम काटाकोर असे युद्ध चालू होते, तेव्हाची गोष्ट आहे मित्रांनो ही. तर व्हिडिओला कंटिन्यू करा आपल्या, मी तुम्हाला पुढं पण अजून बरीच माहिती सांगतो याच्याबद्दल, जेवढी मला माहिती तेवढी. मित्रांनो, मी आता तुम्हाला जे सांगितलं की कोळी महादेव चौथरा, तर मित्रांनो ही एक शिवनेरी किल्ल्यावरील ऐतिहासिक वास्तू आहे, जे आपले कोळी बांधव आहे, आपला जो आदिवासी समाज आहे त्यांच्या बलिदानाचे प्रतीक आहे ते एक. आपली शौर्यगाथा खूप काही आहे त्या चौथऱ्यामध्ये. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे मुघलांमध्ये म्हणजेच औरंगजेब आणि महाराजांमध्ये जे युद्ध झाले त्या युद्धाची पण आठवण करून देतो हा चौथरा. आणि हे युद्ध 1657ला झालं होतं मित्रांनो, 1 सप्टेंबर 1657ला. तर त्या काळची आठवण करून देतं आणि आपलं किती रक्त सांडलंय याची पण आठवण करून देतं. खूप मोठं बलिदान आहे आपल्या कोळी महादेव बांधवांचं. तर मित्रांनो, मुघल आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये जे युद्ध झाले त्याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेला आव्हान केलं होतं. तर हे आव्हान केल्यानंतर जे आपले आदिवासी वीर होते, कोळी महादेव वीर खेमा नाईक यांच्या नेतृत्वाखाली आपले बरेच आदिवासी पेटून उठले कोळी महादेव आणि युद्धासाठी लढ्यासाठी तयार झाले खंबीरपणे. तर शिवनेरी किल्ल्यावर मोठं युद्ध लढलं गेलं मित्रांनो, बरेच दिवस, बराच वेळ, आणि यश पण आलं त्याच्यात. आणि खेमा नाईक यांच्या नेतृत्वाखाली आपले आदिवासी बांधव चांगल्या पद्धतीने लढले. जसं मी तुम्हाला सांगितलं, हे युद्ध, ही झुंज आणि हा पराक्रम, ही यशोगाथा शिवनेरी किल्ल्यावर लढली गेली. हा इतिहास पण शिवनेरी किल्ल्यावरच घडलाय आणि मोठ्या प्रमाणात युद्ध झाले शिवनेरी किल्ल्यावर. मित्रांनो, युद्धामध्ये यश तर आलं आपल्याला, पण मुघलांच्या तावडीमध्ये आपले जवळजवळ 1500 ते 1600 योद्धा हे सापडले गेले, त्यांना पकडण्यात आलं. आणि तुम्ही पण विचार करा, खेमा नाईक यांच्या नेतृत्वाखाली आपले किती योद्धा आले असतील, कारण मुघलांनी जवळजवळ आपले 1500 ते 1600 योद्धा कोळी महादेव पकडले होते. तर मित्रांनो विचार करा, आपण पण चांगला इतिहास घडवलाय, गाजवलाय. तर मित्रांनो, मुघलांनी आपले जे कोळी महादेव योद्धा पकडले होते त्यांना अतिशय क्रूरपणे तडपवण्यात आलं. जसं छत्रपती संभाजी महाराजांना तडपवलं होतं मुघलांनी, त्याच पद्धतीनं खूप छळ केला गेला त्यांचा. कुठं केला गेला? जो महादेव कोळी चौतारा आहे तिथंच, आणि त्या चौताऱ्याचाच हा इतिहास आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी खूप छळ केला गेला त्यांचा. आणि मित्रांनो, जवळजवळ आपले 1500 ते 1600 योद्धा होते, यांना एकदम अशी तकलीफ देऊन, त्रास देऊन, तडपवून शेवटी त्यांनी 1 सप्टेंबर 1657ला आपले जे पूर्ण योद्धा होते, आदिवासी योद्धा कोळी महादेव, या 1600 ते 1500 योद्ध्यांचे सर कलम करण्यात आले मित्रांनो.
डायरेक्ट सांगताना पण अंगावर काटा येतोय मित्रांनो, कारण आपण आपल्या हाताला थोडंसं लागलं तरी किती आहा करतो, त्रास होतो आपल्याला लगेच. तर मित्रांनो, या योद्ध्यांनी, कोळी महादेव बांधवांनी हसत हसत आपले प्राण दिले छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. त्याचा साक्षीदार कोण आहे? कोळी महादेव चौथरा, जो आपल्या बलिदानाची, आपल्या यशाची, आपल्या योगदानाची आणि आपण किती इतिहास गाजवलाय याची आठवण करून देतो मित्रांनो. आणि सांगताना वाईट पण वाटतंय, आज 1 सप्टेंबर तोच दिवस आहे ज्या दिवशी. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण तेच होतं की आपली जी तरुण पिढी आहे त्यांनी या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे. आपण बरंच बलिदान केलंय, आपण बलिदान दिलंय, योगदान दिलंय, आपली शौर्यगाथा पण खूप मोठी आहे. फक्त आपला इतिहास हा मिटत चाललाय, तर तो मिटून नाही द्यायचा आहे मित्रांनो आपल्याला. <laughs> आपण आदिवासी बांधव काय फक्त बँड पुढं नाचायला नाही आलोय, हे पण लक्षात ठेवा. मी मागे पण एक व्हिडिओ बनवला होता, अशा माहितीचे व्हिडिओ कोणी बघत नाही मित्रांनो. तर ठीक आहे, शिवनेरी किल्ल्यावर मोठी झुंज झाली आणि शिवनेरीच्या एकदम माथेवरतीच आहे कोळी महादेव चौथरा, तिथे आपल्या योद्धांचे शिर कलम केले गेले. तर मित्रांनो, इतिहास जरी मिटवला गेला असेल तरी आपल्या इतिहासाचा मोठा साक्षीदार म्हणजे हा कोळी महादेव चौथरा आहे. आपल्या शौर्याचं प्रतीक आहे, आपल्या इतिहासाचं प्रतीक आहे, आपल्या बलिदानाचं प्रतीक आहे. आपण किती रक्तपात केलाय, आपला किती रक्तपात झालाय, या सर्वांचं प्रतीक हा कोळी महादेव चौथरा आहे मित्रांनो. खूप मोलाचं बलिदान आहे आपलं या इतिहासामध्ये. तर असं तडपावून तडपावून आपले योद्धा हे कोळी महादेव बांधव 1 सप्टेंबर 1657ला मारले गेले होते मित्रांनो. शिवनेरीवर मोठी झुंज झाली मुघलांविरुद्ध महाराजांच्या म्हणण्यावरून. त्याच्यानंतर योद्धा पकडले गेले आपले आणि अतिशय क्रूरपणे त्यांना तडपावून तडपावून त्यांचे शिर कलम करण्यात आले. तर मित्रांनो, तोच दिवस आहे आज, काळा दिवस म्हणता येईल आपल्याला हा, आपल्या आदिवासी बांधवांसाठी, कोळी महादेव बांधवांसाठी. आणि हा चौथरा एक आठवण आहे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, आपले म्हणजे फक्त महाराजांसाठीच नाही म्हणता येणार, स्वराज्यासाठी आपल्या कोळी महादेवांनी खूप मोलाचं योगदान दिलंय, बलिदान दिलंय, स्वतःचा जीव गमावलाय मित्रांनो. तर ठीक आहे, खूप पूर्वीपासून आजपर्यंत, आज 1 सप्टेंबर 2025 म्हणजे आजच्या तारखेपर्यंत आपला इतिहासाचा साक्षीदार म्हणून हा चौथरा ओळखला जातोय आणि ओळखला जात राहील मित्रांनो, याची जाणीव ठेवा सर्वांनी. तर ठीक आहे मित्रांनो, आज पण आपल्या शौर्याचं प्रतीक आहे तो चौथरा. कधी गेले शिवनेरी किल्ल्यावर तर नक्की बघा. तर ठीक आहे मित्रांनो, बस आजसाठी एवढंच. व्हिडिओमध्ये मला जे माहीत होतं ते सांगण्याचा प्रयत्न मी केला आहे आणि कोणाला वाटत असेल की माझ्याकडून थोडं सांगण्यात थोडी गडबड झाली असेल किंवा माझ्याकडून चुकीची माहिती दिली जात असेल तर कमेंटमध्ये बिनधास्त बोला मित्रांनो, कमेंट बॉक्स त्याच्यासाठीच आहे. तर याच्या पुढं पण आपले असे व्हिडिओ येत राहतील. आणि आपलं एक मित्र आहे, मित्रबंधू आपले प्रेम डोळस चांदोडकर, तर त्यांच्यासोबतच आपण लवकरच एक व्हिडिओ शूट घेणार आहे, एक पॉडकास्ट टाईपमध्ये, की आपला समाज का मागं राहतोय आणि आपला आदिवासी तरुण कुठं चुकतोय याच्याबद्दल व्हिडिओ बनवणार आहे मी. तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा बघा, लवकरच आपण तो पण व्हिडिओ शूट करू. तर ठीक आहे, आजसाठी एवढंच. परत एकदा सर्व कोळी महादेव बांधवांना अभिवादन करतो मी आणि आजच्या व्हिडिओला शांतता घेतो मित्रांनो. तर ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल Tribal Vlogs Officialला तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, अशी नवीन नवीन माहिती मी तुम्हाला देत राहील. तर ठीक आहे, आजसाठी एवढंच. सर्वांना जय आदिवासी.